श्री स्वामी समर्थ. समर्थ योगी मित्रमंडळामध्ये आपलं स्वागत आहे. मी ओमकार सावंत तुमच्यासाठी एक नवीन अनुभव घेऊन आलो आहे. तर आज आपल्यासोबत स्वामी भक्त संध्याताई, ते आज आपल्याला अनुभव स्वामींचं शेअर करणार आहे. श्री स्वामी समर्थ संध्याताई, आपलं या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण या कांदिवली लोखंडवाला परिसरमध्ये येऊन फार आनंद वाटतो की तुम्ही आज आम्हाला महाराजांचा अनुभव शेअर करणार आहे. ताई, आम्हाला खूप ऐकायला आवडेल, तुम्ही तुमचा अनुभव आमच्यासोबत शेअर करा.
श्री स्वामी समर्थ. माझं नाव संध्या शिरढोणकर आहे. मी इथे कांदिवली लोखंडवालामध्ये राहते. माझी अनुजांशी भेट झाली. तर माझे म्हणजे मी अनिता नगरमध्ये राहत होती, तर ह्यांचा फोन आला की तुमची सहलला चलता का तुम्ही? तर म्हटलं बरं, पण ही 2024ची, आता नोव्हेंबर डिसेंबरची.
कुठल्या वर्षाची गोष्ट आहे? 24.
जास्ती लांब नाही आहे, 5, 8, 7-8 महिने झाले. तर मी म्हटलं तर माझ्या दोन्ही गुडघ्यांचं ऑपरेशन झालेलं आहे, कमरेचं ऑपरेशन झालेलं आहे. मी माझ्या मुलीला विचारलं की मी जाऊ का? तर म्हणे चला हो आपण, बरं वाटेल, तुम्ही घरी बसल्या राहता. तर मी म्हटलं की मुलगी म्हणे आई तू कशी जाणार? तर ते म्हणाले नाही हो आपण चला. मी तयार झाले. तयार झाले. मग त्याच्यानंतर स्वामींचं नाव ऐकलं होतं. पण आता यांनी म्हटलं की चला, तर म्हणे मी ते पाठवलं की या मठांमध्ये जाणार. म्हटलं चला आपण जाऊया, जाऊन तर येऊन बघू, तर प्रयत्न करू.
प्रयत्न तर करू.
तर मुलगी म्हणाली की आई तू कशी जाणार? म्हटलं अगं दिवसभर घरी बसल्या बसल्या प्रयत्न तर हा करावा लागेल.
बरोबर.
तर गेले मी. पण मग सगळे इतके छान होते सगळे लोक की सगळ्यांनी हात धरून घेऊन गेले, मठामध्ये घेऊन गेले. तिथे जाता बरोबर पाहता बरोबर स्वामींचं जे जेव्हा मठ बघितलं मी तर मला इतका आनंद झाला.
कुठचा?
की सगळ्यात पहिले आम्ही ठाण्याच्या मठात गेलो.
अच्छा, ओके.
मग त्याच्यानंतर असे 5 मठांमध्ये गेलो आम्ही. मग कुठे परसपळदी कुठं हा, त्या मठामध्ये गेलो.
पळसदरी.
तर मग अनुजाताई म्हणाल्या तिथे तर साडी नेसावी लागते. तर मी म्हटलं अहो मी तर साडी किती 2010 पासून नेसणं बंद करून दिलं, कशी नेसणार? तर मग म्हणे नाही हो मी आणते, तुम्ही चला. म्हटलं मी बाहेर बसेन, नाही जाणार आहात. तर म्हणे इतक्या लांब झाला आणि मग स्वामींचं दर्शन नाही करणार तुम्ही? नेसली. पण तिथे गेल्यानंतर जे मठ बघितलं ना आतमध्ये, म्हणजे त्यांच्या गर्भगृहामध्ये गेले मी, सगळीकडे गेले, तर म्हणजे मन एकदम आत्मप्रफुल्लित झालं. म्हणजे असं आयुष्यामध्ये मला कधी म्हणजे आनंद जो होता तो मला मिळाला.
शब्दात सांगू नाही शकत.
शब्दात नाही सांगू शकत. मग आम्ही 5 मठांमध्ये गेलो. आणि इथे कुठे शंकराचं मंदिर आहे. तिथे गेलो. जे पांडवांच्या वेळेचं मंदिर आहे ते आता कुठेशी मला लक्षात नाही येते. आणि मग आम्ही रात्री आलो. मग दुसऱ्या दिवशी मग थोड्या दिवसानंतर हे म्हणाले की दुसऱ्या वीक मध्ये म्हणजे तुम्ही परत चलता का सहलला? म्हटलं आता कुठे जायचं? तर म्हणे वृंदावनला चलू आपण. वृंदावन, मिनी वृंदावन जे आहे, तर वृंदावनला चलू. तर म्हणजे तर मी म्हटलं ठीक आहे. तर वृंदावनला सकाळी निघालो आम्ही.
ते प्रति वृंदावन ना?
हा, ते वाड्याच्या जवळ आहे.
अच्छा, ओके, हा.
वाड्याच्या जवळ आहे ते. ते चांगलेलं आहे. तर मग आम्ही निघालो सकाळी. सकाळी निघालो आणि मग वृंदावनला जाताना वज्रेश्वरीवरतून जावं लागतं. वज्रेश्वरीचं मंदिर आहे. वज्रेश्वरीला देवीला येऊन थांबली तिथे ती गाडी. तर निमित्ताने मी कधी ना कधी आम्ही लोक त्या वज्रेश्वरीवरतून जायचं आणि यायचं, पण त्या पायऱ्या पाहून तिला हात जोडायची मी की मी कशी येणार तुझ्या, मला दर्शनाला तर यायचं आहे पण कशी येणार?
हो हो.
मग त्याच्यानंतर मग ते करोना वगैरे आला आणि ते 2-4 वर्ष 4 वर्ष तसेच निघून गेले. पण एक जी मनामध्ये खंत होती ती माहिती होती ना.
बरोबर आहे.
तर आणि ते डोक्यातनं निघून गेलेलं. आणि मग नंतर मग मी म्हटलं तिथे पोहोचले तर पोहोचल्याबरोबर माझं तर पहिले तर म्हणजे एकदम राहिले की वज्रेश्वरीला वरती जायचं म्हणजे आज मला स्वामींनी नेलं तिथे, कारण की पहिल्या दिवशी आम्ही स्वामींकडे गेलो.
गेला हा, बरोबर.
जी माझ्या मनामध्ये जी होती इच्छा ती स्वामींना माहिती होती की हिला वज्रेश्वरीला जायचंय.
<laughs> हो.
बरोबर ना? आणि मग लगेच 4 दिवसांनी परत मला तुम्ही तिथे नेलं तिथे.
बरोबर.
मग ते सगळे लोक म्हणाले काकू तुम्ही कशा चढणार? म्हटलं नाही आता आलेले तर म्हटलं मग आता चलायचंच.
तुम्हाला पायाचा काय त्रास?
माझ्या दोन्ही ऑपरेशन झाले, वाट्या बदलल्या गेलेल्या आहेत माझ्या.
अच्छा.
वाट्या बदलल्या 2010, 2 वर्ष झाले.
कधी कधी? 2 वर्ष.
2021 मध्ये झालं. आणि कमरेचं माझं झालं 2010 मध्ये.
अच्छा.
त्याच्यामध्ये L4 L5 L6 हे सगळे स्क्रू वगैरे टाकलेले आहेत.
ओके.
मग आता स्वामींचं जिथे जिथे भजन होतं, अनुजाजींकडे होतं, त्यांनी फोन केला की मी पटकन येते.
बरोबर,
आणि इंद्रायणीकडे होतं, इंद्रायणीकडे सगळ्यात पहिल्यांदी गेले मी भजनाला.
मग कारण की मग ओळख झाली ना.
बरोबर आहे.
मग आला गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम, मग प्रगट दिनचा आला, तर प्रगट दिनमध्ये गेले मी, म्हणजे स्वामी घेऊन गेले. मग तोही सोहळा इतका सुंदर झाला तिथे बस की काही विचारायला नको, म्हणजे त्याचं वर्णन नाही करू शकत.
बरोबर आहे.
आणि मग नंतर गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेला मग तेच की मग माझ्या मैत्रिणीने म्हटलं की तुम्ही ये माझ्या घरी. म्हटलं ठीक आहे, मी जाऊन येते.
ते वज्रेश्वरीचा काय, कसं काय, काय अनुभव होता तो?
वज्रेश्वरीला मग मी गेलो ना, वरती पायरी चढत चढत गेले मी पूर्ण.
अच्छा, महाराजांचं नाव घेऊन.
हा, नाव घेत घेत. हा.
बापरे, म्हणजे ते पायरी एक साधारण किती किती असतील त्या?
पायऱ्या. हे मोजल्या तर नाही, पण भरपूर आहे, बऱ्याच आहे वज्रेश्वरीचा.
तरी पण तुमचं ऑपरेशन होऊन सुद्धा म्हणजे तुम्ही म्हणजे चालणं म्हणजे अशक्य ही शक्य करतातच
हो, हो, हो. शक्य करतात स्वामी. पाठीशी होते ना स्वामी.
खरंच. आणि
आणि मग नंतर आता आत्ताचा हा अनुभव आता गुरुपौर्णिमेचा. इथे गुरुपौर्णिमेचा उत्सव होता. म्हटलं की आता ती बोलवतात ते तर आपण आता हा उत्सव सोडावा लागेल आपल्याला. चला आता तिकडे बोलवलंय तिने तर आपण चलू. गेले मी. जसं मी किती 10 तारखेला होती बहुतेक, पहिल्या दिवशी पोहोचले. मग दुसऱ्या दिवशी माझी ती मैत्रिणीची मैत्रीण आली, ती म्हणे का गं तू मंदिरात येते का गावदेवीच्या? तर म्हटलं काय? म्हणे तिथे पोथी वाचू आम्ही आणि ये तू 10-10:30ला. म्हटलं आणि तिला मी हे पण नाही विचारलं की कसली पोथी काय काय, कारण मला ना थोडंसं देवाचं म्हणजे आहे की कुणी म्हटलं भजनाला या तर आपली जाते, म्हणजे श्रद्धा जे म्हणा, एकनिष्ठा म्हणा, काही म्हणा त्याच्यात, तर म्हणजे नाही नाही म्हणायचं, कुणी देवाचं म्हटलं तर जायचं.
बरोबर आहे, हो.
तिथे मी म्हटलं ठीक आहे मी येते, तू 10 वाजतापर्यंत 10-10:30 पर्यंत ये. तर मी आपली आंघोळ बिंघोळ केली, हळूहळू गेले मी आपली आणि त्या मंदिरामध्ये गेले. गेले तर काय बघते मी, स्वामींचा फोटो समोर.
बापरे.
मी म्हटलं स्वामी तुम्ही मला मुंबईहून या गावदेवीच्या मंदिरात घेऊन आला आपल्या जवळ. मग तिथे आम्ही 21 अध्याय वाचले त्यांचे, आरती केली, प्रसाद घेतला, मग घरी आले. मग त्याच्यानंतर शनिवारी इंद्रायणीकडे भजन होतं. तर तिचा फोन आला, काकू तुम्ही कुठे? तिचा येत राहतो मला फोन की काकू तुम्ही कुठे आहेत? म्हटलं अगं मी तर म्हणे माझ्याकडे भजन येत आहे ना. तिने मला शुक्रवारी फोन केला. म्हटलं अगं मी तर मुंबईला आहेच नाही, कशी येणार मी?
म्हटलं की बघूया मग. तर मग मी म्हटलं आता जायचं तर आहेच, आपण चला शनिवारी चलू. तर मग रिक्षावालेला बोलवलं. तर रिक्षावाली आली 10-10:30ला. मी म्हटलं आता पाऊस पाणी कसं हे पोहोचू आता मग त्या डोक्यातनं निघून गेलं की आता हिच्याकडे भजन नाही, आता तिकडे लक्ष नाही द्यायचं. रिक्षात बसली मी, त्या रिक्षामध्ये स्वामींचा फोटो त्या रिक्षेवालीचा, म्हणजे तिने जी होती ती पण स्वामी भक्त होती.
अच्छा.
ती आणि तिने वर स्वामींचा फोटो म्हणजे काढलेला आहे त्या रिक्षाच्या पुढे.
अच्छा.
ती त्या रिक्षात बसली, मी बसले. मी म्हटलं स्वामी तुम्ही किती खेळ करता, तुम्ही घ्यायला पण आला मला.
<laughs>
हो. तर तिला विचारलं मी, का गं तू म्हटलं केव्हापासून आहे याच्यामध्ये स्वामींच्या? तर म्हणे मी लहानपणापासून आहे, मी अक्कलकोटला पायी जाते.
बापरे.
16 दिवस लागतात मला. मग तिने सोडलं मला इथे घरी. मी 3-3:30ला येऊन गेली. हिच्याकडे भजन होतं 6 वाजता.
बरोबर आहे.
मग मी म्हटलं आता घरी बसून काय करायचं, म्हटलं चला भजनात चालू आपण. भजनात चालू तर सगळ्यात आधी मीच पोचले तिच्या घरी.
अच्छा.
तर मी बेल वाजवला. ती म्हणे काकू तुम्ही? म्हटलं हो. तर तुम्ही तर नव्हता ना इथे. म्हटलं स्वामींनी आणलं ना मला इथे. अशी स्वामींची प्रचिती मला.
खरंच खरंच तुम्ही त्यांचं मनापासून करतात ना, त्याच्यामुळे ते तुमच्यासाठी धावून येतात.
हो.
आणि ते कणाकणात आहे.
नाही, कणाकणात आहे, पण प्रचिती ही आत्ता आली.
बरोबर.
पण आयुष्यामध्ये हे लहानपणापासून आहे.
महाराज लक्ष देत होते तेव्हा पण आपल्याला ते
महाराज कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये जवळ येऊन राहायचे. आयुष्य हे आहे प्रत्येक माणसाचं एका नदीसारखं आहे.
बरोबर.
जशी नदी आहे तशी नदीमध्ये कसं की दगड धोंडे सगळं पार करत करत ती समुद्रात भेटती.
बरोबर आहे.
पण आता हे जाणीव झाली आहे की स्वामी हे आहे, हे लहानपणापासून मागे आहे, आयुष्याच्या नदीमध्ये तर समुद्रामध्ये येऊन भेटलो.
वा, महाराज म्हणजे समुद्र आहे. <laughs> नक्कीच मित्रांनो, खरंच खूप ताईंचा अनुभव काय सांगू, शब्द नाही आहेत माझ्यासाठी. आणि महाराज कणाकणात आहेत या यांच्या अनुभवावरून आपल्याला जाणीव होते. अनुभव अशी गोष्ट आहे की महाराजांचं अस्तित्व आपल्याला जाणीव होतं. तर मित्रांनो, तुम्हाला देखील स्वामींचा अनुभव आला असेल तर नक्कीच मला दिलेल्या नंबरवरती कॉल करा.
संपर्क करा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेवढे स्वामी भक्त आहेत त्यांच्या पर्यंत हा चॅनल पोचवा. अनुभव शेअर करूया आपण. महाराजांचा ध्वज महाराजांच्या कृपेने ते आपल्याला त्यांच्या इच्छेनुसार ते घेऊन जात आहेत पुढे. आणि पाली, जिल्हा रायगड इथे आपण स्वामींचा मठ स्थापनेचा संकल्प केलाय. त्यासाठी देखील तुम्हाला सेवा करायची असेल तर माझ्या दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. नवीन अनुभव घेऊन येईपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय.